Shirala तालुक्यातील चरणगाव संध्याकाळचे सहा वाजलेले. शेतकरी मोहन संभाजी नायकोडी आपली गुरं घेऊन घराकडे येत होत होते. पावसाची रिपरिप, काळोख गडद होत चाललेला. धुक्यानं संपूर्ण पठार झाकलं गेलं होतं. सगळीकडं अंधुक अंधुक दिसत होतं. तेवढ्यात अचानक धुक्यातून एक भयंकर सावली हलताना दिसली. क्षणभरात ती सावली समोर आली आणि तो होता बिबट्या. त्याने गायीवर वीज पडावी तशी झडप घातली आणि पाहता पाहता गायीला खेचत अंधारात गायब झाला. शेतकरी मोहन नायकोडी काही क्षण स्तब्ध झाले, पण दाट धुक्यामुळे काहीच त्यांना करता आलं नाही. दुसऱ्या दिवशी त्यांनी शोधाशोध सुरू केला आणि गाय निनाई पठारावरती मृतावस्थेत सापडली. लगेचच पणुंब्रे वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला. पण आता प्रश्न आहे, शेतकऱ्याला शासनाकडून भरपाई खरंच मिळणार का? या बिबट्याचा थरार संपणार तरी कधी? या घटनेनं ग्रामस्थ भयभीत झालेत. बिबट्याच्या सतत दर्शनामुळे गावकऱ्यांमध्ये भीती आणखी वाढलेली आहे.